आदिवासी समाजाला न्याय देण्याची भूमिका आमदार चंद्रकांत रघुवंशी. कोठली धानोरा गटाचा शिवसेना मेळावा, शेकडो युवकांचा पक्षप्रवेश. आदिवासी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व मिळवून देत त्यांना न्याय दिला. ज्या ज्या वेळेस संधी मिळाली त्या त्यावेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली. परंतु ज्या कुटुंबाला आदिवासींमुळे सत्ता मिळाली त्या कुटुंबाने आदिवासी हिताचा विचार न करता फक्त स्वतःच्या परिवाराचा स्वार्थ पाहिल्याचा आरोप शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील धानोरा व कोठली गटाचा शिवसेनेचा मेळावा धानोरा येथे घेण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी बोलत होते. मेळाव्याचे प्रास्ताविक माजी सभापती विक्रमसिंह वळवी यांनी केले. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी म्हणाले, पश्चिम पट्ट्यातील मतदार स्वाभिमानी आहेत. दुर्भाग्यातून मागील पंचवार्षिक निवडणुकीत आम्हाला धानोरा गटातून पराभव पत्करावा लागला. आदिवासी समाजातील बांधवांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व देण्याचे काम रघुवंशी कुटुंबियांनी केलं. रमेश गावितांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद, विक्रमसिंह वळवींना सभापती बनवलं तर रंजना वसावे यांना पंचायत समिती सभापती बनवलं. येत्या निवडणुकांमध्ये पक्षाकडून ज्यांना उमेदवारी देण्यात येईल त्यांच्या मागे सर्व कार्यकर्त्यांनी उभे राहण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी म्हणाले, प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपणच उमेदवार असल्याचे ठरवून घ्या. प्रत्येक गाव पातळीवर कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली तर आपला विजय सहज शक्य आहे. या निवडणुकीत कोठली आणि धानोरा गटात परिवर्तन झालेच पाहिजे. गेल्या 2.5 वर्षांच्या कालावधीत जिल्हा परिषदेत सामान्य लोकांना मोठा त्रास झाला. विकास कामांना आडकाठी लावण्यात येत होती.
पण दुर्दैवानं ज्या कुटुंबाच्या मागे आदिवासी म्हणून शब्द लागलेला होता, या महाराष्ट्राची सत्ता मिळाली, त्या कुटुंबाने कधी आदिवासीच्या हिताचा विचार केला नाही, फक्त आणि फक्त परिवाराच्या हिताचाच विचार केला. मैं अभी भी तुमको विनंती करूंगा कि 2 तारीख को मतदान है. टिकट देने का मेरे हाथ में नहीं है, पर सिफारिश करने का मेरे हाथ में है. एकनाथ शिंदे साहब किसको भी टिकट देगा, पर धनुष्य बाण के जो भी उम्मीदवार खड़े रहेंगे या हमारी युति के जो उम्मीदवार खड़े रहेंगे, उसके प्रचार के लिए भी तुमने सबने Nandurbar में आना, इतनी हाथ जोड़ के विनंती करता. नगर पालिका 20 साल से रत्ना रघुवंशी Nandurbar शहर की नगराध्यक्ष है. एकदम ईमानदारी से हम Nandurbar के लोगों की सेवा करते, इसके लिए लोग चुन के देते. एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी लोककल्याणकारी योजना भरपूर दिल्या आहेत.
Bureau report, Navapur Express News, Navapur.